दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने राज्यभर आयोजित चक्काजाम आंदोलनाचा आज चांदवड येथे तीव्र परिणाम पाहायला मिळाला. NH 3 महामार्गावरील चौफुलीवर शेतकऱ्यांनी 1.5 तास रास्ता रोको करत सरकार विरोधात तीव्र रोष व्यक्त केला. शेतकऱ्यांचा आरोप आहे की निवडणुकीनंतर सरकारने त्यांचा पूर्णपणे विसर टाकलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते, पण त्याची अद्याप पूर्तता झालेली नाही. या आंदोलनात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा खास निषेध करण्यात आला. आंदोलनकर्त्यांनी त्यांच्या गळ्यात पत्त्यांच्या माळा घालून रस्त्यावर रम्मी खेळून निषेधाची अनोखी पद्धत अवलंबली. त्यांचा आरोप होता की मंत्री विधिमंडळात शेतकऱ्यांचे प्रश्न न मांडता रम्मी खेळण्यात व्यस्त आहेत. हे आंदोलन शांततामय आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडले गेले. अँब्युलन्ससाठी रस्ता मोकळा ठेवण्यात आला. मात्र आंदोलन अधिक तीव्र होताच पोलिसांनी हस्तक्षेप करत प्रहारचे जिल्हाप्रमुख गणेश निंबाळकर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. या आंदोलनात तालुका प्रमुख प्रकाश चव्हाण, किरण झालटे, शंकर झालटे, भागवत झालटे, योगेश पवार, वैभव गोजरे, मारुती गोजरे, सुरेश उशीर, समाधान बागल, रेवण गांगुडे, संदीप जाधव, गणेश तिडके, पिंटू तिडके, हरिभाऊ सोनवणे, विनोद शिंदे, नामदेव पवार, बापू पवार यांच्यासह अनेक शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जिल्हाप्रमुख गणेश निंबाळकर यांनी स्पष्ट इशारा दिलाय की जर सरकारने मागण्या मान्य केल्या नाहीत तर लवकरच हजारो शेतकरी ट्रॅक्टरसह मंत्रालयात धडक मोर्चा काढतील.
आपल्या मागण्या, आपण 17 मागण्या सरकारच्या समोर ठेवलेल्या आहेत. त्याला जवळपास आता 3-4 महिन्याचा कालावधी झाला आहे. त्याच्यात 3 ते 4 बैठका सरकारच्या, म्हणजे सह्याद्री अतिगृहात एक बैठक झाली, त्याच्यानंतर विधिमंडळाच्या बावनकुळेंच्या दालनामध्ये एक बैठक झाली. त्यामध्ये सगळ्यांच्यामध्ये आश्वासनं दिली जात आहेत. आता मुळात कर्जमुक्तीचं जे आश्वासन आहे हे सरकारचं आहे. आम्ही फक्त त्या आश्वासनाचा जागर या ठिकाणी उभा केला आहे. तुम्हाला त्या ठिकाणी विसर पडायला नको म्हणून आपण त्या ठिकाणी तो कर्जमुक्तीचा आहे. पण बाकीच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये तुमच्या दिव्यांगांची पेन्शन योजना 6,000 रुपये एव्हाना व्हायला पाहिजे होती, ती आता 2,500पर्यंत देण्याचं कबूल केलंय, पण 6,000 आपली मागणी आहे. आणि त्याच्यानंतर ग्रामीण आणि शहरी ही विषमता जी वेगवेगळ्या स्कीममध्ये दिसते त्याचं प्रातिनिधिक स्वरूप आपण कशात मांडलं, ते प्रातिनिधिक स्वरूप आपण मांडलं घरकुलांच्या रूपानं, का शहरात किती रुपये दिले जातात आणि ग्रामीणला किती दिला ते आम्हाला समान हवं आहे. त्याच्यानंतर मेंढपाळांच्या मागण्या आहेत, त्याच्यानंतर मच्छीमार बांधवांच्या मागण्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे MREGS मध्ये लावणी ते कापणी म्हणजे पीक लावल्यानंतर कापणीपर्यंतचा जो त्या ठिकाणचा खर्च आहे तो MREGS मधून त्या शेतकऱ्याला द्यावा. त्याचं कारण असं आहे, तुम्ही भाव नाही देऊ शकत, हमी भाव नाही देऊ शकत, तुम्ही वारंवार त्या ठिकाणी भाव मिळायला लागलो हस्तक्षेप पण करता, मग निदान त्याचा उत्पादन खर्च तो सिक्युअर करा, त्याला त्या ठिकाणी आत्महत्या करण्याची वेळ येऊ नये. सगळ्यात मोठी आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी ही आहे. आणि त्या मागणी म्हणजे जसं भांडवली गुंतवणूक म्हणून सरकार वारंवार त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या सभांमधून वेगवेगळ्या सेशन्समधून आश्वस्त करते, पण खरंच सांगा शेतकऱ्याच्या या व्यवसायामध्ये किती भांडवल गुंतवलंय सरकारनं? तर नथिंग, नसल्याच्या बरोबर आहे. त्याचं कारण आहे माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं का बुवा ही ओसाडगावची पाटीलकी खरं आहे ते. आणि का पाटीलकी वाटते? सार्वजनिक बांधकाम विभागाचं बजेट किती, गृहनिर्माण खात्याचं बजेट किती, इतर सगळ्या खात्यांचे बजेट किती, आणि शेतकऱ्याच्या खात्याचं बजेट आहे फक्त 9,000 कोटीचं. या तुलनेमध्ये ही ओसाडगावची पाटीलकी नाही आहे का? म्हणून म्हणतो भांडवली गुंतवणूक तुम्हाला वाढवायची आहे ना तर तुम्ही MREGS मधला आमचा खर्च द्या. मग ते कांदा, द्राक्ष, ऊस, कपास, चणा सगळ्याच पिकांना त्यामध्ये धरा आणि त्यामध्ये शेतकऱ्याला ती सुरक्षिततेची भावना सगळ्यात महत्त्वाची असलेली ही मागणी पूर्ण करावी.
या दरम्यान या आंदोलनामुळे चांदवड परिसरात वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली होती. पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.